जय गजानन. या भागात आपण महाराजांच्या प्रगट दिनाबद्दल जाणून घेऊया. माघ वद्य सप्तमी शके 1800, दिनांक 23 फेब्रुवारी 1878, शनिवार. शेगावातील एक सद्गृहस्थ देवीदास पातुरकर यांनी त्यांच्या घरी ऋतुशांतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. माध्यान्हाची वेळ, भोजन विधीस प्रारंभ झाला. जेवणाच्या पंक्ती उठू लागल्या. ज्या काही मंडळींची जेवणे उरकली होती त्यांच्या उष्ट्या पत्रावळ्या वाड्याबाहेरील मोकळ्या जागेत टाकल्या जात होत्या. वाड्यासमोरून एक मोठा रस्ता गावाच्या दिशेने जात असे. उन्हामुळे त्या रस्त्यावर चिटपाखरूही दिसत नव्हते. घरासमोरील त्या रस्त्यावर उष्ट्या पत्रावळी टाकल्या जात होत्या. 30-32 वर्षाचा एक तेजस्वी तरुण त्या उष्ट्या पत्रावळीतील शीते केवळ निजलीलेने वेचून खात होता. त्या रखरखत्या उन्हात त्या तरुणाने अंगात एक जुनी मळकट बंडी परिधान केली होती. हातात पाणी पिण्यासाठी एक भोपळा आणि स्वहस्ते तयार केलेली मात्र कुंभाराच्या भट्टीत न भाजलेली अशी एक चिलीम. त्याच वेळी बंकटलाल अग्रवाल आणि त्यांचे स्नेही दामोदरपंत कुलकर्णी त्या रस्त्याने जात होते. हा प्रकार पाहून दोघेही आश्चर्यचकित झाले आणि एकमेकांशी बोलू लागले. हा माणूस वेडा तर नसेल ना? जर हा भुकेलेला असता तर त्याने भोजन पात्र मागून घेतले असते आणि देवीदासांनीही दिलेही असते. दारी आलेल्या याचकास सुज्ञ माणूस कधीही रित्या हाताने परतवून लावत नाही. देवीदास तसे सज्जन गृहस्थ आहेत. बंकटलाल दामोदर पंतांना म्हणाला, आपण थोडा वेळ येथेच बाजूला उभे राहून पाहूया. दोघेही निरीक्षण करू लागले. योगी केवळ निजलीलेने शीते वेचून खात होता. त्याचे आजूबाजूला कशातही लक्ष नव्हते. रस्त्याने कोण येत जात आहे या गोष्टीकडेही त्याचे लक्ष नव्हते. तो केवळ स्वरूपात मग्न झाला होता. या दोन जिज्ञासू व्यक्ती मात्र त्यास लक्ष ठेवून निरखत होत्या. ते विचार करू लागले की ज्या अर्थाने याने अन्न मागून घेतले नाही त्या अर्थी हा निरीच्छ असावा, कारण हा जर भिकारी असता तरीही त्याने अन्न मागूनच खाल्ले असते. उष्ट्या पत्रावळीवरील अन्न शोधून खाल्ले नसते. हा मानव रूप धारण करून आलेला निरीच्छ वृत्तीचा महान साधू असावा किंवा कुणीतरी वेडसर असावा.
जवळ असलेली साधन सामग्री पाहावी तर एक भला मोठा भोपळा व हातात कच्च्या मातीची विदभर लांबीची चिलीम. चिलीम पीत असावा असे मानले तर ती कच्च्या मातीची का बरे असावी? भोपळ्याचा पाणी प्यायला तरी उपयोग होतो, पण चिलीम कशासाठी? चिलमीचा आकारही यथोचित असा. यावरून वेड्याच्या ठिकाणी इतकी कल्पकता असंभवनीय वाटते. शेवटी त्यांनी या योग्यासोबत बोलून पाहावे असा विचार केला आणि त्याच्या जवळ गेले. परंतु त्याचे त्या दोघांकडेही लक्ष नव्हते. त्यांनी बोलणे सुरू केल्यावर मोठ्या मिश्किलपणे त्याने वर पाहिले. त्याचे डोळे बघून बंकटलाल अवाक झाला. बंकटाने धार्मिक वृत्तीच्या संत आणि योगी पुरुषांच्या लीला आणि लक्षणे यांचा पुराणातून अभ्यास केला होता. त्यांच्या ठाई असलेली आत्मानंद वृत्ती बंकटलालाला त्या तरुणामध्ये आढळली. त्या योगी याने जेव्हा वर पाहिले तेव्हा त्यांना त्याची दोन्ही भ्रुकुटीमध्ये एकवटलेली दृष्टी दिसली. तेजस्वी डोळे, विशाल कपाळ, अत्यंत दैदिप्यमान कांती, अजानुबाहू असे मजबूत आणि पिळदार शरीर, रुंद छाती आणि प्रसन्न मुद्रा अशी मायातीत निजानंद मूर्ती त्यांच्या दृष्टीस पडली. अपूर्व आणि शाश्वत वैराग्य याला कसे साधले असेल असा विचार ते दोघेही करू लागले. दोघांनीही त्याला मनोमन नमस्कार केला. आपण याला वेडा समजलो, ही आपली चूक झाली हे त्यांना कळले. दोघेही त्या योग्यासाठी भोजन पात्र आणावे म्हणून पातुरकरांकडे गेले. देवीदास बुवांनी एक पात्र वाढून त्या योग्यासमोर आणून ठेवले. योगी पात्रातील सर्व पदार्थ एकत्र करून जेवू लागला. त्याच्या जेवणाचा थाटही वेगळाच होता. त्याची भोजन पद्धती पाहून त्या उभयतांना थोडा विस्मयच वाटला. सुभद्रेसाठी अर्जुन जसा वेडा झाला होता, त्याला व्यवहाराचा जसा विसर पडला होता, त्याचप्रमाणे हा योगी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला असावा. तेव्हा आता त्याची परीक्षा घेण्याची आवश्यकता नाही. अशा या विदेही योग्याचे दर्शन होणे हे महद्भाग्य होय हे त्यांना जाणवले. पात्रावरचे संपूर्ण अन्न त्या तरुणाने अतिशय निरीच्छपणे ग्रहण केले. हा ब्रह्मज्ञानी योगी केवळ जठाराग्नीची भूक भागविण्यासाठी भोजन करतो आहे हे त्यांच्या लक्षात आले. योगी यथेच्छ जेवला होता, त्या अर्थी त्याला तहान लागली असेल असा विचार बंकटलालाच्या मनात आला. परंतु भोपळ्यात पाणी नाही हे लक्षात येताच तो म्हणाला, आपली इच्छा असल्यास मी आपणास पाणी आणून देतो.
त्याचे हे शब्द ऐकून त्या योग्याने उभयंताकडे पाहिले आणि तो हसत हसत बंकटलालाला म्हणाला, तुला गरज असल्यास पाणी आण. योग्याचे हे म्हणणे ऐकून दोघांनाही आनंद झाला. बंकटलालाने दामोदर पंतांना पाणी आणण्यासाठी सांगितले. दामोदर पंत पाणी आणण्यासाठी घरात गेले तो इकडे वेगळाच प्रकार घडला. त्या तरुणाने जवळच्या विहिरीजवळ गुरांना पाणी पिण्यासाठी बांधलेल्या हौदातील पाणी पिऊन तृप्ततेची ढेकर दिली. तेवढ्यात दामोदर पंत जवळ येऊन त्याला म्हणाले, महाराज, ते पाणी पिऊ नका. ते पाणी गुरांसाठीचे आहे. मी तुमच्यासाठी स्वच्छ, मधुर, थंड वाळा घातलेले सुगंधी पाणी आणले आहे, ते प्या. पंताचे बोलणे ऐकून तो योगी म्हणाला, या सगळ्या व्यवहारिक कथा आहे, या तुम्ही आम्हाला सांगू नका. हे अवघे चराचर ब्रह्माने व्याप्त आहे. इथे गढूळ, निर्मळ, वासित नीर हा भेद राहिला नाही. पाणी पण तोच आहे, निर्मळ गढूळही तोच आहे. सुवास कुवास हे दोन्ही त्याचीच रूपे आहे. पिणाराही त्यापासून काही निराळा नाही. ही सर्व ईश्वराची अगाध लीला आहे. ती या नरजन्मी कळणं कठीण आहे. योग्याचे बोलणे ऐकून ही सामान्य विभूती असून केवळ आपले भाग्य थोर म्हणूनच यांचे दर्शन आपल्याला झाले अशी त्या दोघांची खात्री पटली. अशा त्या थोर विभूतीच्या पायावर डोके ठेवण्यासाठी बंकटलाल वाकतो तोच तो योगी वायुवेगाने पळाला. दोघेही आश्चर्यचकित नजरेने त्याच्याकडे पाहत राहिले. त्याची ती गती पाहून दोघेही थक्क झाले. त्याच्या मागे धावणेही त्यांना शक्य झाले नाही, तेव्हा त्याचा पाठलाग कोण आणि कसा करणार? त्या योगियाची आकृती दिसेनाशी झाली. दोघेही भानावर येऊन एकमेकांकडे शून्य नजरेने पाहू लागले. त्यांनी अनुभवलेला हा प्रसंग अवर्णनीय आणि कधीही न बघितलेला असा होता. अशा प्रकारे शेगाव येथे श्री Gajanan Maharaj प्रगटले. महाराजांच्या या कृतीवरून आपल्याला दोन संदेश मिळतात. पहिला म्हणजे अन्नाची अवहेलना करू नका. महाराजांनी हे सत्य आपल्याला उष्टी शीते खाण्याच्या कृतीतून दाखविले आहे. आजकाल कित्येकदा अन्नाची नासाडी होते. ही नासधूस कशी कमी होऊ शकते याचा विचार करणे जरुरी आहे.
अर्धवट जेवण करून पात्रात उष्टे ठेवण्याला चांगले मानण्यासही माणसे कसे कचरत नाहीत? तेव्हा अन्न हे ब्रह्म समजून त्याप्रमाणे आपली कृती झाली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा संदेश म्हणजे ज्याप्रमाणे अन्नाचा सन्मान केला पाहिजे तसाच पाण्याचाही सन्मान झाला पाहिजे. अन्न व पाणी ही दोन्हीही ब्रह्मरूपे आहेत. आज पाण्याची समस्या भीषण स्वरूपाची आहे, तेव्हा पाण्याची नासाडी थांबली गेली पाहिजे. जल म्हणजे जीवन. आपण आपल्या गरजेपेक्षा जास्त पाणी वाया घालवतो. दुसऱ्याच्या हिश्श्याचे पाणी व अन्नही आपणच वापरतो. प्रत्येक गोष्टीचा साठा हा मर्यादित असतो, तेव्हा आपल्या गरजेपेक्षा जास्त न वापरता तो वायाही न घालवणे ही प्रत्यक्षपणे ईश्वराचीच पूजा करणे होय. महाराजांचे हे दोन संदेश आपण कसोशीने आणि काटेकोरपणे पाळणे जरुरीचे आहे. भक्तगण हो, या आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. यात आपल्याला सगळे भाग पाहायला मिळतील. आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.